इथून चालू होते आपली कोकणेरची यात्रा मकर संक्रांतीची. अक्षय भाऊ आलेले आहेत मकर संक्रांतीच्या यात्रेत आपल्या कोकणेर गावच्या. <laughs> युट्यूबला टाकतो. आणि इथे बघू शकाल, पार्किंगची जागा मस्त बनवली आहे यावर्षी, जरा चांगली आहे पार्किंगची सुविधा. इकडे टू व्हीलर पार्किंग. इथून सुरुवात होते आपले कोकणेर गावची यात्रा. बघू शकाल किती गर्दी आहे आज यात्रेमध्ये. इथपासून स्टार्टिंगपासून दुकानं चालू होतात. मंदिराच्या समोरच्या गेटपासून चालू झालेले आहेत दुकानं. पब्लिक बघा, अजून तर यायचे. तर इकडे मंदिर आहे आपला, मंदिरचं गेट ओपनच आहे आज. गेटच्या आतमध्ये फूल, बेलफल वगैरे हे सर्व, नारळ, ताट, हार यांची दुकानं चालू होतात. तर आता आलेले आहेत यात्रेमध्ये. जत्रेमध्ये बघा, आपले पब्लिक आलेले आहे. हाय करा, हाय करा. हाय गाईज, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. MEHUL VLOGS Kokner बघू शकाल. मंदिरात दर्शनासाठी खूप मोठी रांग लागलेली आहे, बघू शकाल. सुंदर अशी आजची यात्रा भरलेली आहे आपली. विश्वनाथ, यात्रा कशी वाटते? लुक कसा वाटतो तुला यात्रेचा?
आपली यात्रा कशी भरलेली आहे?
यात्रा दाखवतो तुम्हाला. हे बघा, किती दुकानं लागले. किती टोटल दुकानं? 100-200 तरी जास्त असतील दुकानं.
जास्त असतील.
500 तरी दुकानं भरलेले आहेत. दुकानं आहेत तिथपर्यंत, लांबपर्यंत आहेत. मोजता येत नाही आता दुकानं किती आहेत.
आता थोड्या वेळानंतर अजून गर्दी होईल.
थोड्या वेळाने गर्दी होईल फार. सकाळी सकाळीच गोला खायला लागले थंडा थंडा. कसा वाटतोय? कसा लागतो?
मस्त.
मस्त. अरे, फ्लेवर मस्त आहे तुमचा. फ्लेवर दाखव ना कसा आहे. काय काला खट्टा का कोणता? हा, काला का?
शहद वगैरे.
शहद वगैरे. अजून काय खातोस? काय आहे काय त्याच्यात फ्लेवर? बर्फ आहे का? बर्फ. तू पण बर्फ खातोस का?
हो.
हा, सकाळी सकाळी बरं आहे तुमचा. पोरांची मजा आहे, बारकी पोरांची. इकडे, इकडे आणि इकडे तर फारच मजा आहे पोरांची. पालना नुसता चालायला लागलाय, कोण नाही त्याच्यात. सगळीकडे हिंडू.
डॉल कैसे दिए दादा?
डॉल 120.
120 रुपया. मस्त आहे डॉल लेकिन. हा, इकडे फालुदा खायला आलेला आहे यात्रेमध्ये. घ्या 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 फालुदा. दाखव मी दादा आलेला आहे. हाय गाईज, आलेला आहे आम्ही यात्रेमध्ये. आपले पार्टनर कुठे शोधतो आम्ही. आज पाहिजे खरा.
आज पार्टनर कसं चालू?
हा हा, असं व्हिडिओ काढतो ना. पोरी बसल्या आहेत पण नाही तसं. गाजर गाजर घे. गाजर गाजर. हा, यात्रेमधले गाजर बघू शकाल. यात्रेमध्ये गाजर. एक कोण विषय. तर मग नमस्कार मित्रांनो, मी मेहुल स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन चॅनल व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सांग ना तुझ्या, तू सांग कसा.